बहुजन समता पार्टीच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले दलित महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष प्रकाश वायदंडे, आपल्या राजकीय पक्षाची धुरा ज्यांनी नव्यानं सांभाळलेली आहे, खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी जनसंपर्क दौरा सुरू केलेला आहे, असे बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे, बहुजन समता पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष रामभाऊ दाभाडे, सांगली जिल्हा अध्यक्ष बळीराम रणदिवे, कोल्हापूर जिल्हा नेते म्हणून काम करणारे आमचे आप्पासाहेब सागर, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष Vijay Danane, पश्चिम महाराष्ट्राचे नेते दिनकर वायदंडे, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा नितीन अशोक नेताजी आणि मित्र. खरं म्हणजे गेली अनेक वर्ष मी विचार करतोय की दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टी यांना एकत्र ठेवायचं का दोन स्वतंत्र विंग चालवायचे. आणि ज्या वेळेला मी असा विचार करतोय, सुरुवातीच्या काळामध्ये सगळं एकत्रच होतं, पण अलीकडच्या काळामध्ये विशेषतः मागच्या एक वर्षा दोन वर्षामध्ये मी ठाम असा विचार करायला लागलो की राजकारण हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि हे बाबासाहेबांच्या पासून सगळ्यांनी ठासून सांगितलेलं की राजकारण किती महत्वाचं आहे. काशीरामनं सुद्धा सांगून दिलं की राजकारण किती महत्वाचं आहे. रामविलास पासवाननं सिद्ध केलं राजकारण किती महत्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपले बौद्ध समाजातले जे नेते आहेत ते दाखवून देतात की राजकारण किती महत्वाचं आहे. पण आपल्या समाजातल्या लोकांच्या पुढं बोंबलून जरी सांगितलं तरी त्यांना कळत नाही. त्याचं कारण असं की या समाजाचं राजकीय प्रबोधन झालेलं नाही. त्याचं कारण असं की पार्टीचं काम नव्यानं सुरू करणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि सगळ्यांना सोपं सोपं पाहिजे, सोपं सोपं. पण माझं स्वतःचं म्हणणं आहे की जो चांगलं भाषण करतोय, जो सोशल मीडियावरती चांगल्या पद्धतीने काम करतोय, जो स्वतः किंवा घरातले कुटुंबातले राजकारणामध्ये कोणीतरी आहे, मग ग्रामपंचायतला मेंबर असो नाहीतर आणखी कुठं असो, अशा लोकांनी राजकारणाकडे वळायलाच पाहिजे असं मला वाटतं. मीच कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही बहुजन समता पार्टीत जावं, त्याच्यामध्ये Vijay Danane त्यात होता. बळीरामला सुद्धा मीच म्हणलं तू जा अरे म्हणलं तिकडं, कारण का हाय राजकारणात इंटरेस्ट आहे, वेळ देतोय, चांगलं होईल, त्यामुळे तो तिकडं काम करतोय. आमचे रामभाऊ दाभाडे सुद्धा राजकारणाबद्दल अतिशय सजग आहे, म्हणजे चांगले जागरूक असणं म्हणजे सजग. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की तुम्ही बहुजन समता पार्टीत या. माझं म्हणणं असं आहे की आपल्याला ह्याची जाणीव व्हायला पाहिजे की आपल्या मागं कमीत कमी दहा माणसं आली पाहिजे. बाहेर कुठं जाता दहा, आणि जर दहा माणसं तुमच्या मागे यायची असतील तर तुम्हाला शंभर माणसांचं नियोजन करावं लागेल, तेव्हा त्यातले दहा येतात. हॅलो, बर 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 द्या द्या. जय भारत. आमदार झाल्याबद्दल अभिनंदन. <laughs> आपल्या आपल्या कामाला यश आलेलं आहे, आलेलं आहे. सत्कार करतोय सावकारांचा वगैरे जोरात सगळ्यांचा सत्कार एकदा करतो. आता एवढं तुमचं अधिवेशन होऊ द्या, आमच्या इथं सतीशरावांना सहकार्य करा. हो हा, बस बस, आम्ही सगळे टाळ्या वाजवून तुमचं स्वागत करतो. टाळ्या ऐकल्या का? टाळ्या टाळ्या ऐकल्या का इथं? हो हो, चला, okay okay, all the best. Okay. Satish Mohite हे आपले दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष वडगावमध्ये उपोषणाला बसलेले आहेत की कमान झाली पाहिजे अण्णाभाऊ साठेंची किंवा असं काहीतरी ते आहे त्यांचं. त्या आंदोलनाला भेट द्यायला नूतन आमदार अशोकराव माने तिथं पोहोचलेले आहेत. त्यांनी आपल्याशी फोनवर बोलून दिलं आणि त्यांनी सांगितले की मी ती तुम्हाला कमान करून द्यायचं शब्द.
तर हा जो खेळ आहे ना, हा सतीश मोहिते जसा खेळ खेळतो तसा खेळ डॉक्टर खेळतील अशी माझी अपेक्षा आहे. तसा नको, त्याच्यापेक्षा चांगला आपण पद्धतीनं आपल्याला खेळ खेळता येईल. तर तशा पद्धतीच्या अपेक्षा आहे. आणि डॉक्टरांची इच्छा होती की दलित महासंघामध्ये पुन्हा एकदा सक्रिय व्हायचं, आणि मी म्हणालो की काय हरकत नाही. आणि मग विजय वगैरे या सगळ्यांच्या प्रयत्नातनं परवा आष्ट्यामध्ये त्यांचं आपण बहुजन समता पार्टीमध्ये स्वागत केलं आणि त्यांच्यावरती राज्याची जबाबदारी दिलेली आहे. उपाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत आणि काम चांगलं सुरू झालेलं आहे, त्याबद्दल काय शंका नाही. त्यांच्या भावी वाटचालासाठी शुभेच्छा तर आम्ही त्यावेळेला दिल्या होत्या, सातारा जिल्ह्याच्या वतीने मी आज देतो. आणि आज बैठक का घेतली त्याची थोडीशी माहिती आपल्याला सांगतो. काय झालंय की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्या राज्यघटनेनं आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, रिझर्वेशन दिलेलं आहे. आणि हे जे रिझर्वेशन आहे हे सगळ्या प्रवर्ग केलेलं आहे. S C, S T, O B C, N T, V J N T, महिला अशा प्रवर्गाला हे आरक्षण दिलेलं आहे. आताच आपला मुद्दा अनुसूचित जाती म्हणजे एस सीच्या आरक्षणाच्या दृष्टीनं आपण बोलतो. तर एस सीच्या आरक्षणामध्ये महाराष्ट्रात आपल्याला तेरा टक्के आरक्षण आणि भारतामध्ये पंधरा टक्के आरक्षण. म्हणजे भारतामध्ये जेव्हा नोकर भरती होते किंवा भारत देश लेवलवरती, सेंट्रल लेवलवरती ज्या वेळेला काही जागा भरल्या जातात तर त्यावेळची जागा पर्सेंटेज एस सीला पंधरा टक्के आहे, महाराष्ट्रात तेरा टक्के आहे. आणि हे तेरा पंधरा का झाले तर त्या त्या राज्यामध्ये एस सीची जी लोकसंख्या आहे त्याला अनुसरून ही आकडेवारी आलेली आहे. महाराष्ट्रात आपल्याला तेरा, सगळ्यात जास्त एस सीच्या जागा आहेत पंजाबमध्ये, एकोणतीस टक्के आरक्षण, एकोणतीस. काशीरामनं जी काय लढाई उत्तर भारतामध्ये जी लढली, काशीराम चर्मकार समाजाचे, आणि उत्तर भारतामध्ये, बिहारमध्ये आणि पंजाब हरियाणामध्ये जो मागासवर्गीय आहे त्यामध्ये चर्मकारांची संख्या फार मोठी आहे. आणि काशीराम चर्मकार असल्यामुळं त्यांनी मोठ्या प्रमाणावर त्यांना साथ केली आणि त्यांनी ते राजकारण यशस्वी केलं. रामविलास पासवान सुद्धा चर्मकार, त्यामुळे त्यांनाही तिथं तिथल्या समाजाचा पाठिंबा मिळाला. तर आपल्या इथं तेरा टक्के आरक्षण आहे आणि या तेरा टक्के आरक्षणामध्ये महाराष्ट्रातल्या एकूण साठ जाती आहेत. एस सी एकूण साठ म्हणजे सिक्स झिरो नव्हे, फिफ्टी नाईन,
Fifty nine.
एकोणसाठ. आणि या एकोणसाठ जातीला आरक्षण आहे तेरा टक्के. पण या तेरा टक्के आरक्षणामध्ये जास्तीत जास्त जो वाटा आहे तो बौद्ध समाज घेतो आणि ते स्वाभाविक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार स्वीकारल्यामुळं, प्रबोधन आणि जागृती झाल्यामुळं, शिक्षणाचं महत्व कळल्यामुळं बौद्ध समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण मोठं आहे. शिक्षण जास्त असल्यामुळे नोकरीमध्ये सुद्धा त्याला संधी जास्त आहे. परंतु जो वाटा आहे तेरा टक्क्याचा तो जास्तीत जास्त त्यालाच मिळतोय. आपली मागायला बी नाही ना, घ्यायला पण कोण नाही. परंतु भारत सरकारचं एक धोरण आहे की जर का समजा ही गोष्ट जर ह्या माणसाला द्यायची असेल आणि तिथं जर माणूस नसेल तर पूर्वी असं होतं की ही गोष्ट ह्या माणसाला द्यायची. नंतर सरकारनं ठरवलं की नाही, ही गोष्ट ह्याची आहे ना ती ह्यालाच द्यायची, म्हणजे माणूस नाही, नाही तर तो येईपर्यंत तशीच ठेवायची पण त्यालाच द्यायची. समजतं ना मी बोलतोय ते? पण आपल्या समाजातली माणसंच आहेत. भारतामध्ये गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं युपीएससी एक्झाम होते. आपल्या समाजात ना I A such कोणी होईना, I P S कोण होत नाही, I F S कोणी होत नाही, I R S कोणी होत नाही. का तर आपली लोक तिथं पोहोचत नाही आणि कॉम्पिटिशनमध्ये आपली पोरं टिकत नाही. आणि म्हणून हे जसं देश पातळीवर आहे तसंच सगळीकडे आहे. आणि म्हणून मागणी अशी सुरू झाली देशामध्ये की वर्गीकरण करा. प्रत्येक राज्यामध्ये एक जात जी पुढारलेली आहे, बलवान आहे, सक्षम आहे, तीच जात वाटा घेते.
बाकीच्याला काय मिळेना वाटा, म्हणून त्याला वेगळं द्या, अशा पद्धतीची मागणी भारतामध्ये सुरू झाली. ही मागणी स्वातंत्र्यानंतरच सुरू झाली असं नाही. स्वातंत्र्याच्या आधी एकोणीसशे दोन साली भारतात पहिल्यांदा कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी मागासवर्गीयांना राखीव जागा दिलेल्या होत्या, आरक्षण दिलेलं होतं. आणि म्हणून शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक म्हणतात. देशात पहिल्यांदा त्यांनी राखीव जागा दिली. आणि या राखीव जागा दिल्यानंतर त्या संस्थानातले जे ब्राह्मण होते किंवा पुढारलेल्या जातीचे लोक होते ते म्हणले की महाराज काय केलं तुम्ही, हा निर्णय चुकीचा झालेला आहे, ह्याच ते तुम्ही अधिकारी केल्यामुळे राज्य कसं चालणार? जी माणसाने घोडं सांभाळायची, ज्या माणसाने जनावरांचं शान काढायचं, त्याला तुम्ही आता तलाठी करणार, त्याला तुम्ही अधिकारी करणार, कसं मग होणार संसार? तर ते म्हणले ह्यांना संधी मिळणार कशी? तर म्हटले त्यांनी यावं स्पर्धेमध्ये, स्पर्धेत यावं, त्यांनी त्यातनं आपला वाटा घ्यावा, स्पर्धेत टिकणार नाही ते लोक, तर कसं काय टिकणार नाही? या म्हणले उद्या सकाळी तुम्हाला सांगतो मी. आणि मग ह्या सगळे या आरक्षण धोरणाला विरोध करणाऱ्या लोकांना शाहू महाराजांनी राजवाड्यावर बोलवलं आणि या सगळ्या लोकांना घेऊन घोड्याच्या पागेमध्ये शाहू महाराज गेले आणि तिथल्या घोडी सांभाळणाऱ्या माणसाला सांगितलं, खाद्य जे आहे खुराक मोठ्या पाटीत घे, हऱ्यात घे, काय मोठ्या पाटीत घे आणि पाटी इथं मध्ये ठेव आणि दोन चार चांगले घोडे, दोन चार म्हातारे घोडे, दोन चार पांगळे घोडे, दोन चार लहान लहान घोडे, या सगळ्या घोड्यांना एकदम सोड म्हटले. ती खुराक ठेवले तिथं सगळे घोडे एकदम सोडले आणि जिथं खुराक होतं त्या पाठीमध्ये जे घुसले पहिल्यांदा ते जे स्ट्रॉंग होते तेच घुसले, जे दुबळे होते त्यांना पाठीजवळ कोणी येऊन सुद्धा दिलं नाही, ते बाजूला उभे राहिले. आणि मग शाहू महाराज म्हणले, बघितलं, जे स्ट्रॉंग आहेत तेच खात आहेत, जे दुबळे आहेत त्यांना मिळत नाहीये, म्हणून त्यांच्यासाठी वेगळी पाटी आपल्याला ठेवावी लागते. आरक्षणाचं मूळ हे आहे, ज्याला स्पर्धेत वाटा मिळणार नाही त्यांच्यासाठी वेगळं आरक्षण. महिला, महिलांना का आरक्षण आलं? ह्यांच्या बरोबरीने त्यांना जाणं शक्य नाही, म्हणून महिला, म्हणून आदिवासी, म्हणून ओबीसी, म्हणून एसबीसी. तर अशा पद्धतीने आरक्षणाचं धोरण आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुन्हा देशामध्ये एक अशी चळवळ सुरू झाली की मागासवर्गीयांना राखीव जागा दिल्या पण मागासवर्गीयामध्ये सुद्धा जे स्ट्रॉंग आहेत तेच लाभ घेत आहेत, इतरांना मिळत नाही. मग अबकड करा, वेगळं करा. आणि ह्याची सुरुवात पंजाबमध्ये झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पंजाब सरकारनं पहिल्यांदा अनुसूचित जातीमध्ये अब केलं आणि तिथनं सगळीकडे सुरुवात झाली चळवळीला. तेलंगण, आता आधी पूर्वी आंध्र होतं, तिथं ही चळवळ सुरू झाली, तामिळनाडूत सुरू झाली, कर्नाटकात सुरू झाली, हरियाणामध्ये सुरू झाली, सगळीकडे ही चळवळ सुरू झाली की एस सीत सुद्धा अबकड करा. तामिळनाडूमध्ये केलं, पण तिथल्या सरकारनं घटनेतल्या एका मुद्द्याला धरून ते केल्यामुळं त्यांचं आरक्षण टिकलं तामिळनाडूचं, पण आंध्रमधलं आरक्षण टिकलं नाही. आंध्र सरकारनं दिलं, चंद्राबाबू नायडू जेव्हा मुख्यमंत्री झाला पहिल्यांदा त्यानं देऊन टाकलं, अबकड केलं. आंध्र तेलंगण त्यावेळेला एक होतं, परंतु तिथली लोक कोर्टात गेली. जसे आपल्याकडे मांग महाराज जसा आहे आपल्याकडे, तसं आंध्रमध्ये तेलंगणामध्ये माला आणि मादिगा. माला म्हणजे तिकडचे बौद्ध आणि मादिगा म्हणजे इकडचे माला. असं ते माला मादिगा, इथं माल माल, तिथं माला मादिगा. मग ती मादिगांना वाटा मिळाला म्हणून मादिगांची मागणी होती की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे वेगळं. त्याप्रमाणे चंद्रबाबू नायडून दिलं आणि दिल्यानंतर माला लोकांनी कोर्टात गेले त्या सुप्रीम कोर्टात सांगितलं, हायकोर्टात की असं देणं बरोबर नाही, असं देणं बरोबर नाही.
बरोबर.
आणि पंजाबमधली पण लोक कोर्टात गेली परत, इथली गेल्यानंतर पंजाबमधली पण कोर्टात गेली, तिथल्या हायकोर्टात. तिथल्या हायकोर्टाने सांगितलं द्यायला काय हरकत नाही. म्हणजे एका कोर्टात सांगितलं द्यायला हरकत नाही, एका कोर्टात सांगितलं देणं बरोबर नाही. मग पुन्हा ही सगळे केसेस सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टात पाच लोकांच्या बेंचनं, बेंच म्हणजे पाच जज, आता आम्ही चार आहे, अजून एक आलं की पाच जज, पाच जण झालो की पाच जणांचं बेंच म्हणायचं. पाच जणांच्या बेंचनं रिझल्ट दिला की प्रत्येक प्रवर्गामध्ये मागासवर्गीय प्रवर्गात सुद्धा स्ट्रॉंग आणि गरीब आहेत आणि ह्या गरिबांना वेगळं दिलं पाहिजे. पण सुप्रीम कोर्टाचा निकाल आला की वर्ग अबकड करा, पण पाचच्या ऐवजी सात जणांच्या बेंचनं केला निर्णय घेतला तर बरोबर. मग परत सात जणांचं बेंच तयार झालं आणि एक ऑगस्टला गेल्या वर्षी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस साली सुप्रीम कोर्टाचा सात जणांच्या बेंचचा निकाल आला की एस सी मध्ये अबकड करायला हरकत नाही. हा फायनल निर्णय झाला. समजलं? अबकड करायचा निर्णय सरकारने घेतला. एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंची जयंती असते. महाराष्ट्रामध्ये मुंबईत आम्ही कार्यक्रमाला होतो, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या समोर निर्णय आले तर आम्ही जाहीर केलं. आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की जी अभ्यास समिती आता सध्या काम करते त्या समितीचा अहवाल आला की आम्ही आयोग स्थापन करतो आणि आयोगाचा अहवाल आला की आम्ही अबकड देऊन टाकतो. एकनाथ शिंदेने जाहीर करून फडणवीसनं सुद्धा तीच गोष्ट बोलली आणि अजितदादा सुद्धा म्हणले ठीक आहे. एक ऑगस्टला झालं, तीस तारखेला जी अभ्यास समिती होती, ज्या शासनाच्या कमिटीमध्ये मी स्वतः होतो, त्या कमिटीचा अहवाल आम्ही सादर केला आणि पंधरा तारखेला आयोगाची स्थापना झाली आणि सोळा तारखेला घोषणा झाली निवडणुकाची. बदर नावाचा माणूस, अनंत बदर, न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली तो आयोग नेमलेला आहे. हा जो अनंत बदर आहे तो बिहार हायकोर्टाचा न्यायाधीश, त्याला इकडे दिलं. आता तो इकडे येऊ शकतो का? तर येऊ शकतो. एकदा न्यायाधीश झाला की तो कुठल्याही कोर्टातनं कुठेही जाऊ शकतो. आता जे जे निर्णय ह्या दोन तीन वर्षामध्ये सुप्रीम कोर्टानं घेतले त्या न्यायाधीशाचं नाव आहे चंद्रचूड, ते महाराष्ट्रात. हा जो निर्णय सात जणांच्या बेंचनं घेतला त्या सात जणांच्या मध्ये गवई नावाचा एक न्यायाधीश होता, तो महाराष्ट्रातलाच, महार समाजाचा होता, आणि तरी सुद्धा त्यांनी निर्णय घेतला की अबकड झाला पाहिजे.
मग तो जो बदर आहे तो मूळ नागपूरकडचाच आहे, विदर्भातला, त्याला अध्यक्ष म्हणून नेमून आता कमिटीचं तीन महिन्याची मुदत दिली, पण त्याला नेमल्यानं आपली निवडणूकच लागली, दोन तीन महिने त्यात गेले. आता त्यांनी सांगितले मुदत वाढ द्या आणि त्याच्यावरती महाराष्ट्रात खत झालेला आहे. एकूणच या सगळ्या प्रकारामध्ये एक ऑगस्टचा निर्णय जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांनी अबकडला विरोध केला, नाही झालं होऊन देणार नाही.
रिझन रिझन त्याचं.
हा कशासाठी पाहिजे? हे बघायला सांगतोय तेच करणार ना. एस सी आहे, सगळ्यांना अभ्यास करा, पास. प्रत्येकाचे आपापल्या परीचे विचार आहेत. आम्ही मात्र प्रकाश आंबेडकरांना विरोध केलेला आहे. रामदास आठवलेनं पाठिंबा दिलेला आहे, अबकड झालं पाहिजे. जोगेंद्र कवाडेंनी पाठिंबा दिलेला आहे, अबकड झालं पाहिजे. जर कोणी काँग्रेस राष्ट्रवादीकडे असेल तर ध्यान ठेवा, महाराष्ट्रातलं काँग्रेसवाले जे आहे त्यांचा अबकडला विरोध आहे, प्रकाश आंबेडकरांचा विरोध आहे. शरद पवार काय बोलत नाही, उद्धव ठाकरेला काय कळत नाही. परंतु ज्या सरकारनं निवडणुकीच्या आधी आम्हाला शब्द दिला की आम्हाला सरकार आल्यानंतर आम्ही आरक्षण अबकड करणार, त्या शब्दावर आपण त्यांना महायुतीला सपोर्ट केला. हे सरकार परत आले नाही आणि या सरकारच्या कालावधीमध्ये आपल्याला अबकड करून घ्यायचं आहे, आपल्या भावी पिढ्यांसाठी त्याची गरज आहे. आपलं म्हणणं असं आहे की तुमचं आम्हाला नको, पण आमचं आम्हाला द्या, नाहीतर तुमचं बी तुम्हाला ना आमचं बी तुम्हाला, असं नको व्हायला. आणि म्हणून जे पंजाबमध्ये झालंय, जे तेलंगणा जे तेलंगणात झालंय, जे आंध्रात झालं, जे कर्नाटकात झालं, जे तामिळनाडूत झालंय, जे हरियाणात झालंय, तशाच पद्धतीने महाराष्ट्रातही अबकड करा अशी चळवळ जोरदार चालू आहे. आणि आपण ह्याच्यात आज आहे असं नाही, दलित महासंघाच्या माध्यमातून आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून आपण तीन चार वर्षापासून हा प्रश्न घेऊन काम करत आहोत. याच कराडपासून आपण सुरुवात केलेली आहे. आपण आठवतंय ना, कराडपासून सुरुवात केली, कराडला केलं आपण आंदोलन, पुण्यात केलं, औरंगाबादला केलं. म्हणजे हा विषय घेऊन आपण ऑलरेडी लढत आहोत, समजलं ना? आपण लढत आहोत. आणि माझं असं मत आहे की ही लढाई आता एका अतिशय निर्णायक टप्प्यावर आलेली आहे आणि या लढाईमध्ये आपण मागं राहून चालणार नाही. आणि पाच मार्चला बुधवार आहे, आपण तिथं अं, मांगवीर महामोर्चा डिक्लेअर केलेला आहे. मांगवीर, आता तुम्ही म्हणाल हे काय मांगवीर, तर आपण सगळ्यांना सांगताना जात कुठली तर माणसं किंवा जी काय असेल ती आपली जात सांगतो. जात ही आपली ओळख आहे. परंतु जसं महार समाजामध्ये जसे काही पूर्वज वीर होऊन गेलेले आहेत, त्याच पद्धतीनं मातंग समाजात सुद्धा वीर होऊन गेलेले आहेत, लढवय्ये योद्धे झालेले आहेत. आणि म्हणून वीरासारखं या समाजातल्या लोकांनी तिथे यावं अशी आपली अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टीनं मांगवीर महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये जसं नामांतराच्या प्रश्नावरती सगळ्या जातींनी सहकार्य केलं, तसंच अबकडला सुद्धा सगळ्या जातीतल्या लोकांनी सपोर्ट केला पाहिजे. तर असे जे जे पिचलेले आहेत, मागासलेले आहेत, एस सी सुद्धा, त्यांना बरोबर घेऊन आपल्याला ही लढाई लढायची आहे. पण उद्याचं जे आंदोलन आहे ते आपण मातंग समाजाच्या वतीने केलेलं आहे आणि मला खात्री आहे की आंदोलन चांगलं होईल आणि या आंदोलनामध्ये स्वतंत्रपणे बहुजन समता पार्टीनं आपला सहभाग नोंदवावा ही आमची अपेक्षा आहे. त्यामुळं बहुजन समता पार्टीच्या वतीनं आपण कशा पद्धतीनं आपलं योगदान देणार त्याची चर्चा करण्यासाठी आजची बैठक घेतलेली आहे. माझं निवेदन मी संपवतो.